आमच्या येरळेच्या काठावरील आमच्या शेतामध्ये आलेलो आहे. हा आमचा येरळेच्या काठाचा दरडा आणि याच्यावर पळसाच्या झाडावर बरीच वानरं आत्ता आहेत आणि खूप सुंदर असं एक वातावरण इथं आहे. आणि कळकीच्या बेटावरची ही वानरं वगैरे मिळतात. हा विहिरीचा काठ आहे नदीचा आणि याच्यावरती या कळकीच्या बेटावरती ही वानरं दिसत आहेत. अगदी शेंड्याला जाऊन हा कळकीच्या बसलेला आहे आणि खूप मनसोक्त असा आनंद ते घेत आहेत. सूर्य आता अस्ताला गेलेला आहे.
येरळेची ही वाळू दिसते आहे. पाणी आता आटलेलं आहे. दिसतंय का बाबू? हे वानर कसं कोपऱ्यावर बसले बघ की तिथं. बारकाय ते. अरे बघ हो. अरे. त्याची पोज खूप सुंदर आली बरं का ह्याच्यात.